नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
नमस्कार, माझे नाव निर्जला संभाजी पाटील. मी आत्ता सहावीत शिकते. तुझा रे आधार मला, तूच रे पाठीराखा, तूच रे माझा पांडुरंग. चुका माझ्या देवा घे रे तुझ्या पोटी, तुझे नाम ओटी सदा राहो. नमस्कार. आ- आमच्या या लिंब गावामध्ये पारायण सप्ताह सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह चालू.
आमच्या गाव गावलिंब अखंड हरिनाम सप्ताह कमी अ, गेले पस्तीस वर्षे चालू आहे. हा हरिनाम सप्ताह माझे वडील बाबुराव विष्णू पाटील यांनी चालू केलेला आहे. तो अखंड आज पस्तीस वर्षे चालू आहे. त्याला सर्व गावकऱ्यांचे सहकार्य तसेच माझे सर्व पारायण मंडळाचे सदस्य यांचे सहकार्य मोठ्या मोलाचे आहे.
मधुकर भीमराव पाटील. मी या गावामध्ये व्यासपीठ चालक म्हणून आहे. सुरुवातीचे एक वर्ष नव्हतो, दुसऱ्या वर्षी फक्त एकच दिवस वाचायला बसलो, दुसऱ्या दिवसापासून व्यासपीठावर बसलो. तर माझे गुरु बाबुराव विष्णू पाटील यांनी मला पेटी वाजवायला शिकवली, भजन शिकवलं आणि मधल्या काळात एक पाच वर्ष पूर्णपणे हा भार सगळा माझ्या डोक्यावर पडला. मी पैसे गोळा करायचे, लोकांना भागवायचे आणि महाराज कीर्तनकार मंगरूळ, बामणी, आतोरणे असे सा सायकलवरनं जाऊन फिरून ते महाराज सांगितले. असा हा पाच वर्ष चालवलं होतं. त्याच्यानंतर या बाळबापू यांनी सहकार्य करून ते पुढं चालवलेलं आहे. त्यावेळची सुरुवात अशी होती की ते प- गावकरी जास्त सहकार्य करायचे नाहीत.
काय नव्हतं, हे नव्हतं, काय नव्हतं.
हां, आणि त्यावेळेला टाळ नव्हते, आम्हाला ग्रंथ नव्हते, पखवाज नव्हते.
पहिलं काय नव्हतं.
हे गावच्या सहकार्याने सर्व मिळालेलं आहे. आणि येवलेचे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. सुरुवातीच्या काळामध्ये या समाधीजवळ उभा राहून मी पुस्तक हातात घेऊन हरिपाठ म्हणतो, तो कोणी वाजवायला नव्हतं, काय नव्हतं. आज हा सोहळा बघून मनाला फार आनंद होत आहे, कारण अशी अवस्था आहे, आम्हाला ग्रंथ आणायला पहिले पैसे नव्हते. पन्नास रुपयाच्या हिशोबाने मी गावात फिरून ग्रंथ गोळा केले. आणि मग आत्ता जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले या न्यायानं त्या ज्ञानेश्वर माऊलींच्या आशीर्वादानं आमची अशी अवस्था झाली, एक एक माणूस स्वतः ग्रंथ देतो, स्वतः टाळ घेऊन देतोय, पखवाज घेऊन देतोय, आम्हाला काही सुद्धा कमी पडत नाही त्या माऊलींच्या आशीर्वादानं. आणि हा सोहळा भरपूर आनंदानं चाललेला आहे, लोकांचा सहभाग वाढलेला आहे. सुरुवातीला आम्हाला दहावीस मुलं फक्त शाळेतली असायची, दुसरं कोणी येत नव्हतं या ठिकाणी. मी एकटा तिथं असायची, ही मुलं वाचायला असायची, गावातली माणसं जास्त नसायची. पण आत्ता अशी अवस्था आहे की महिला जवळजवळ आता साठ सत्तर वा वारकरी ते वाच वाचक बसलेले आहेत आणि भरपूर प्रमाणात इथं सहकार्य हरिपाठाला, कीर्तनाला स लोकांचा सहभाग असतो आणि लोक पैसे सुद्धा भरपूर देतात. त्यामुळे सोहळा आनंदात चाललाय.
अन्नदान भरपूर आहे.
अन्नदान रोज कमीत कमी पाचशे ते हजार लोक जेवून जातात.
तो उभारी घ्यायचा प्रयत्न चालू आहे माझा. आणि सकाळी जी तुम्ही काकडा वगैरे ऐकला त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे बऱ्याच दिवसापासून आमचा हा प्रयत्न चाललेला आहे.
काकड्या काकड्याची बैठक आहे.
आणि त्यामुळं आत्ता या इथे यायला मला बरेच कष्ट लागलेले आहेत. मी फार म्हणजे सहजासहजी काही गोष्ट होत नाही, त्याला वाहून घेतल्याशिवाय जमत नाही, घासावं लागते, त्यावेळेला ते प्राप्त प्राप्त होत जाते.
ए ए
आणि माझा प्रयत्न आहे, आता काल रात्री आमच्या इथे आळत्याच्या महिला मंडळाचं भजन आलं होतं, जवळ पंधरा वीस महिला तिथे शिकल्या आहेत आणि या सर्व महिला मंडळाला आम्ही पण शिकवण्यात तयारीत आहे.
महिला मंडळ तयार करायचं.
आता माझा सकाळी प्रयत्न होता, अजून मी सांगतोय, पण तसं कोणी अजून सहकार्य मला लाभले नाही, लाभतील हळूहळू, थोडं प्रयत्नाशिवाय होत नाही ते. माझा विचार असा आहे, त्या येणाऱ्या महिलामध्ये कमीत कमी पंधरा वीस महिला भजनी तयार व्हाव्यात आणि त्यांनी काकडा सुद्धा तोंडपाठ करून घेणार आम्ही त्यांचा असा माझा प्रयत्न आहे. कारण आज अवस्था अशी आहे, मी ज्या ठिकाणी व्यासपीठाला जातो, रानगेघर म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये सुरुवातीला भजनी मंडळाला काकडा येत नव्हता. आम्ही असा प्रयत्न केला की प्रत्येक महिला किंवा भजनी कोण असेल त्यांना एक अभंग म्हणायला लावायचा, त्यांना चाल येत नसेल तरी आम्ही चाल काढून द्यायची आणि पाठीमागं म्हणायला त्याला आन म्हणजे सहकार्य उभारी द्यायची. असं करून त्या गावामध्ये आता पूर्ण भजनी मंडळाचा काकडा तोंडपाठ झालेला आहे. तोच प्रयत्न माझा इथेही आहे, मी तो करणार पूर्णपणे.
आधार मला, तूच माझा पाठीराखा, तूच माझा पांडुरंग, चुका माझ्या देवा घे रे मा तुझ्या पोटी, तुझे नाम ओटी सदा राहो. माझे नाव सिद्धी सतीश पाटील. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. पाच मी इयत्ता पाचवी शिकत आहे. आमचा पा आमचा पारायण सप्ताह खूप सुंदर आहे. आमचे ग्रंथ पण खूप सुंदर आहेत. आमच्या ग्रंथ ग्रंथांमध्ये ज्ञान भेटते म्हणून आम्ही नेहमी वाचाय बसतो. पस्तीस वर्ष झाले, त्यातून मी चार वर्ष वाच वाचत बसले होते आणि मला जे जे कळलं त्याबद्दल मी जशी जशी माहिती मिळवून घेतली परिसरातून.
नमस्कार, माझे नाव निर्जला संभाजी पाटील. मी आत्ता आठवीत शिकते. तुझा रे आधार मला, तूच रे पाठीराखा, तूच रे माझा पांडुरंग, चुका माझ्या देवा घे रे तुझ्या पोटी, तुझे नाम ओटी सदा राहो. नमस्कार. आ- आमच्या या लिंब गावामध्ये पारायण सप्ताह सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. आमच्या या लिंब गावामध्ये पारायण सोहळा पस्तीस वर्ष झालं चालू आहे. जेवढं आम्हाला शाळेतून ज्ञान मिळत नाही तेवढं या ग्रंथातून ज्ञान मिळतं. मी जेवढा फोन बघते त्याच्यापेक्षाही जास्त मी हा ग्रंथ वाचते आणि या ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहाची सर्वांनी वाचन कर. आमच्या या पारायण सप्ताहामध्ये खूप लोक येतात.
स्त्रिया, पुरुष तसेच लहान थोर मंडळीसुद्धा येतात. आणि पारायण सप्ताह म्हणजे ज्ञानेश्वरांनी जे काही रचलं आहे त्यांच्या आयुष्यात आणि जीवनामध्ये जे काही रचलेलं आहे ते या ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञान मिळतं.